सांगली येथे भगवान महावीर यांच्या सव्वीस तेविसाव्या जन्म कल्याण महोत्सवानिमित्त सांगली शहरातील जैन समाजातील दिगंबर, श्वेतांबर, तेरापंथी इतर सर्व पंथीयांच्या वतीने एकत्र भव्य मिरवणूक रविवारी दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता अमराईजवळील जेठाबाई वाडी येथून निघणार आहे. सांगलीत निघणाऱ्या या भव्य शोभायात्रेच्या माध्यमातून भगवान महावीरांच्या शांती संदेश स- सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य संपन्न होणार आहे. या भव्य शोभायात्रेस रथ आकर्षण सजावटीने सजलेली भगवान महावीर यांची पालखी, पंचमेरू समाज देखावे यांचा समावेश असणार आहे. ही मिरवणूक श्री जेठाबाई वाडीपासून सुरू होऊन हायस्कूल रोड, गणपतीपेठ, टिळक स्मारक मंदिर, अडवत रोड, कापडपेठ रोड, राजवाडा चौक, जैन महिला आश्रम या मार्गाने जाऊन भगवान दीनानाथ जैन मंदिर, महावीरनगर, सांगली येथे विसर्जित होईल. याच अनुषंगाने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शिबिर वाटप, वृद्धाश्रम या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. दिगंबर जैन बोर्डिंगचे अध्यक्ष प्राचार्य राहुल चौगुले, जैन श्वेतांबर पार्श्वनाथ प्रशांत अवधूत मदन पाटील, संदीप इंगळे, विशाल चौगुले, जमीन शहा, रोहन मेहता, श्रीमती अनिता पाटील, श्रीमती छाया कुंभोजकर, सुनीता चौगुले, विजया कर्वे व आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
महावीर जन्म कल्याणक निमित्त सांगलीमध्ये भव्य शोभायात्रेचं नियोजन राजवाडा दिगंबर जैन बोर्डिंग सांगली, श्वेतांबर, स्थानकवासी आणि सर्व जैन समाजाच्या वतीनं शोभा काढण्या शोभायात्रा करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सत्य, अहिंसा, अपरिग्रह ह्या तत्वाचं पालन करण्यासाठी जैन धर्माने ही जी तत्त्व सांगितली आहेत ती विश्वासाठीच प्रेरणादायी आहेत. महावीर जयंती ही ह्या तत्वाचं पालन करण्यासाठी आणि समस्त जगामध्ये शांतता नांदावी यासाठी ही शोभायात्रा आम्ही आयोजित केलेली आहे. ही शोभायात्रा श्वेतांबरच्या स्थाना ह्याच्या श्वेतांबर कार्यालयापासून ती निघणार, ती पटेल चौक, गणपती मंदिर, त्यानंतर टिळक चौक या मार्गे, परत कापडपेठ मार्गे, वखारभाग राफेल यांच्या मार्गे आमच्या जैन बोर्डिंगच्या मंदिरापर्यंत येणार आहे. ही शोभायात्रा सकाळी साडेसात वाजता निघणार असून या शोभायात्रासाठी सर्व जैन बांधव, सर्व महिला आणि मुलं ह्या शोभायात्रेत सहभागी व्हावं असं आम्ही दक्षिण भारत जैन सभा आणि राधाजावडा दिगंबर जैन बोर्डिंग प तर्फे आवाहन करत आहे. ह्या शोभायात्रेमध्ये शोभायात्रानंतर रक्तदान शिबिर, फळ वाटप आणि वृद्धांना मदत अशा पद्धतीचे सुद्धा उपक्रम ह्या निमित्तानं आम्ही आयोजित केलेले आहेत. याचं संपूर्ण नियोजन राजदावडा दिगंबर जैन बोर्डिंगचे चेअरमन राहुल चौगुले, सेक्रेटरी मदन पाटील व सर्व पदाधिकारी यांनी मिळून ही शोभायात्रा काढत आहेत. सांगलीतील सर्वच मंदिरातील ट्रस्टी आणि सर्व मंदिरातील पदाधिकारी या निमित्त ह्या शोभायात्रेमध्ये सहभागी होणार आहेत.